विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याबद्दलची माहिती पाहणार आहोत. मुलांनो, तुम्हाला ते अंक दशांश स्वरूपात असू द्या किंवा नसू द्या, दोन्ही पद्धतीने तुम्हाला मी या ठिकाणी त्या अंकाची स्थानिक किंमत सांगतो आणि दर्शनी किंमत सांगतो. मुलांनो, दर्शनी किंमत काय असं वेगळं काही नाही, दर्शनी म्हणजे दिसणारी किंमत, पण स्थानिक किंमत थोडीशी वेगळी असते. इकडे पहा, याला आपण एकक म्हणतो, याला दशक म्हणतो, याला शतक म्हणतो, याला हजार म्हणतो, याला 10,000 म्हणतो, याला लक्ष म्हणतो, याला दशलक्ष म्हणतो आणि याला काय म्हणतो? कोटी म्हणतो. बघा, तुम्हाला अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीमध्ये तुम्हाला महत्वाचं आहे की तुम्हाला असं मांडता आलं पाहिजे. याला एकक म्हणतात, हे दशक म्हणतात, हे शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. हे ज्याला समजलं त्याला हे काय असं अवघड नाही. का अवघड आहे काय? आता पाहूया आपण, हे सोडून दाखवतो तुम्हाला मी. लिहिलं बघा, 8ची स्थानिक किंमत, 9ची स्थानिक, 2ची स्थानिक किंमत, 3ची स्थानिक किंमत, 9ची स्थानिक किंमत आणि 6ची स्थानिक किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. आपण हे सहज साध्य आपण हे सोडवू शकतो. आता बघा, 8ची स्थानिक किंमत म्हणले की नाही, इथं 8 लिहायचं. बघा, 8ची स्थानिक किंमत सांगली की नाही, 8 लिहायचं. 8 कुठे आहे शोधायचं बघा, इथं आहे बघा. लक्षात ठेवा, 8 वर किती शून्य, 8 वर किती संख्या आहेत बघा. 8च्या नंतर 1, 2, 3 संख्या आहेत, संपलं. 1, 2, 3, म्हणजे 8ची या ठिकाणची स्थानिक किंमत किती आहे तर 8000 आहे. आता 2ची स्थानिक किंमत किती आहे म्हणलं, 2 लिहायचं, 2 शोधायचा, 2 कुठं आहे? किंवा या ठिकाणी आहे. हा बघा, 2 नंतर किती संख्या आहेत? 2 नंतर 1, 2, 3, 4. चला, 4 शून्य द्या, 1, 2, 3, 4. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 म्हणजे 20,000 या 2ची या ठिकाणी किंमत आलेली आहे. आता 3ची स्थानिक किंमत 3 लिहायचं, 3 शोधायचं, 3 कुठं आहे? या ठिकाणी आहे. 3 नंतर किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5.
आता 9ची स्थानिक किंमत, 9 लिहायचा. हा, 9 कुठं आहे शोधा. बघा, 9 या ठिकाणी आहे. 9 नंतर संख्या येतात. 9 नंतर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6. आता 6ची या ठिकाणी बघू, स्थानिक किंमत बघूया. 6 लिहिलं मी इथं. 6 कोण ठिकाणी आहे? बघा, 6 या ठिकाणी आहे. 6 नंतर किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. बघा, अशा पद्धतीने मुलांनो त्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी हे झालं दशांश नसताना, पण दशांश आहे बघा या ठिकाणी. तुम्हाला म्हणलं बघा, या 8ची किती किंमत आहे स्थानिक किंमत, या 4ची किती आहे, 2ची किती आहे, 8ची किती आहे, 5ची किती आहे म्हणलं तर या ठिकाणी गोंधळ होऊ शकतो. म्हणून तुम्हाला ही पण तुम्हाला समस्या येऊ नये म्हणून मी या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे. या ठिकाणी दशांश आहे मुलांनो, लक्षपूर्वक पहा. आता हे तुम्हाला सोडून दाखवतो मी. 8ची स्थानिक किंमत किती आहे विचारले बघा. इथं जागा नसल्यामुळे मी काय केलंय बघा, स्था आणि की केले. याला तुम्ही स्थानिक किंमत असं वाचा, कारण आपल्याकडे जागा अपूर्ण आहे. आता या ठिकाणी पहा तुम्ही, 8 म्हणजे की नाही, 8ला 8 लिहा. 8 नंतर काय आहे? दोन संख्या आहे, लिहा 2. नंतर काय आहे? दशांश आहे. नंतर काय आहे? दोन संख्या, दोन शून्य मारा. आता मला सांगा, इथं 8, इथं 800 आहे, नंतर दशांश आहे, नंतर शून्य आहे. काय महत्व आहे काय? काही महत्व नाही. तुम्ही याला 800 पण लिहू शकता. म्हणजे या 8ची स्थानिक किंमत 800. आता या ठिकाणी 4 आहे, तर लक्षात ठेवा, 4 कुठं आहे? या ठिकाणी आहे. 4 लिहा. 4च्या या बाजूने एक संख्या आहे, या बाजूने संख्या आहे, या बाजूने एक संख्या, या बाजूने संख्या. नंतर काय आहे? दशांश आहे. नंतर दोन संख्या आहेत, दोन शून्य द्या. आता मला सांगा, या संख्येच्या अगोदर शून्य असेल तर त्याचं काय महत्व आहे काय? काही महत्व नाही. याला मी 40 लिहितो, दशांश शून्य शून्य लिहितो. आता मला सांगा, या दशांश नंतर दोन शून्य आहेत, काय महत्व आहे काय? काहीच नाही. हे डायरेक्ट 40 लिहा, मग संपलं. या 4ची स्थानिक किंमत 40. आता हे पाहूया 2ची स्थानिक किंमत. 2 कुठं आहे? 2 या ठिकाणी आहे. बघा, 2 लिहिलं मी. 2च्या अगोदर किती संख्या आहेत? 1 आणि 2, द्या दोन शून्य. नंतर काय आहे? दशांश, दशांश द्या. नंतर दोन संख्या आहेत, 1 आणि 2, दोन शून्य द्या. आता मला सांगा, 2च्या अगोदर दोन शून्य आहे, त्याचं काय घेणं देणं आहे काय? काही नाही. 2.00. अजूनही सांगतो मला मी, दशांश नंतर शून्य आहे, याचं बी काय घेणं देणं नाही, याला बी कटून टाकून द्या, 2 आलं. म्हणजे 2ची स्थानिक किंमत 2.
आता 8ची स्थानिक किंमत पाहूया. आता बघा, या ठिकाणी लक्षपूर्वक बघा, हे जे 8 आहे दशांशानंतर आहे, तरी बी घाबरायचं नाही. आता कसं सोडतो बघा, मी 8 लिहितो, अगोदर दशांश, दशांश द्या. बघा, 8च्या दशांश आहे, दशांश दिलं, नंतर संख्या आहेत 1, 2, 3 संख्या आहेत, 3 शून्य द्या, 1, 2, 3. इथं 8 आहे, 8च्या नंतर एक संख्या आहे, शून्य द्या. आता तुम्हाला सांगितले, 3 शून्य दिलं काय आणि 1 शून्य दिलं काय, काय फरक पडणार? तुम्ही याला 0.8 असं लिहू शकता. म्हणजे 8ची स्थानिक किंमत काय आहे मुलांनो? 0.8 आहे. आता हे शेवटचं बघा, 5ची स्थानिक किंमत बघा. 5 कुठं आहे? या ठिकाणी आहे. आहे बघा, 5 कुठं आहे? या ठिकाणी आहे. बघा, या ठिकाणी 5 आहे, डायरेक्ट मी इथं 5 लिहितो. याच्या अगोदर काय आहे? एक संख्या आहे, 8 आहे, इथे शून्य लिहा. नंतर काय आहे? दशांश आहे. नंतर काय आहे? तीन संख्या आहेत, तीन शून्य द्या, 1, 2, 3. आता मला सांगा, हे तीन शून्य लिहिलं काय आणि एक शून्य लिहिलं काय, फरक पडणार आहे काय? 0.5, शून्य दशांश, इथे शून्य आहे, इथं 5, संपलं. म्हणजे 5ची स्थानिक किंमत काय येईल? 0.05. अशा प्रकारे मुलांनो, मी तुम्हाला या ठिकाणी स्थानिक किंमत कशा पद्धतीनं सोडवतात आणि ती सोपी पद्धत कोणती आहे या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता उरला मुलांनो दर्शनी किंमत म्हणजे काय? मुलांनो, दर्शनी किंमत म्हणजे दिसणारी किंमत. तुम्हाला विचारलं की या संख्येमधील या 8ची दर्शनी किंमत किती आहे, तर 8च आहे. तुम्हाला विचारलं या 9ची दर्शनी किंमत किती आहे म्हणलं तर 9च आहे. आणि तुम्हाला असा प्रश्न येतो, कसा येतो? दिलेल्या संख्येमधील 9ची आणि 8ची या दर्शनी किमतीमध्ये फरक कितीचा आहे म्हणतात. आता मला सांगा, 9ची दर्शनी किंमत म्हणजे किती? 9च आलं. आणि 8ची म्हणजे किती? 8च आलं. आणि फरक विचारला म्हणजे काय आली? वजाबाकी आली, तर वजाबाकी करायचं, 1 येते. अशा प्रकारे मुलांनो, तुम्हाला हे बेसिक समजल्यावर तुम्हाला यावर असंख्य प्रश्न निर्माण होतात, ते तुम्हाला सहज सोडवता येतात. आशा करतो की तुम्हा सर्वांना हे समजलं असावं. ज्यांना समजलं नाही ते रिपीट करून पहा, नक्कीच तुम्हाला हे समजून जाईल. ओके.